Shri Swami Samarth मंडळी, मी ऐश्वर्या तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करते. तर तुमच्या परिवाराला भोगीच्या आणि संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण ना भोगीविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत आणि भोजी भोगीची जी भाजी आहे ती कशी बनवली जाते हे तुम्हाला सांगणार आहोत. तर भोगीच्या भाजीमध्ये भोगी म्हणजे भोगीच्या वाटाणा, गाजर, वांगी, तीळ, छोट्या पानाची भाजी, पालक, पुन्हा बोरं, हरभरा, घेवडा, ज्वारीचा हुरडा, कोथिंबीर, पुन्हा शेंगदाणा, हे म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ज्या ह्या सीझनमध्ये जे भाज्या मिळतात ते यामध्ये सगळे एकत्र करून मिक्स शिजवतात आणि त्याचा म्हणजे भोगी करतात, भाजी करतात, म्हणजे गरगट्टा बोलतात आमच्या इकडे, तर तसा गरगट्टा करतात. तर भोगीचा हा सण असतो ना तो संक्रांतीच्या आदल्या दिवशी केला जातो. म्हणजे संक्रांत तर चो चौदालाच असते, मग तेराला हा सण सगळीकडे केला जातो. तर ह्या दिवसात ना ज्या भाज्या मिळतात म्हणजे कोणत्याही म्हणजे भरपूर भाज्या मिळतात ह्या दिवसात, मेथीची म्हणा हे म्हणा, ते सगळे कोण टाकतं कोण नाही त्याच्या त्याच्या ह्याच्यावरनं असतं. आता मी तर एकदम साध्या पद्धतीने केलेले आहे. तर पाणी गरम करून त्याच्यामध्ये ना मी सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून टाकलेल्या आहेत, थोडंसं तीळ टाकलेलं आहे आणि मला जी ह्याची डाळ, तुरीची डाळ आवडते, म्हणजे गरगटा त्याशिवाय मला खाऊ वाटत नाही, को कसं साधा जरी केला तरी पण मी म्हणून टाकत नसतात, कोण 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 टाकतात, पण मी टाकलेले आहे. आता जे त्याच्या आवडीच्या आवडीचा प्रश्न आहे, पण तुम्ही टाकूही शकता, ऑप्शनल आहे ते. तर चांगलं पाणी गड गरम करा आणि ते मस्त शिजवून घ्या. एक पंधरा वीस मिनटं लागणार शिजायला. त्याच्यावरती ताट झाकून ठेवा आणि बघा एकदम एकदम म्हणजे एकदम मऊ झालेल्या आहेत भाज्या. पण मी काय केलेलं आहे, खोबरं, जिरं हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि आपल्या इकडे पारंपरिक पद्धतीने म्हणजे गावाकडच्या स्टाईलनं मी हे केलेलं नाही, घसकट म्हणजे जी भाजी असते ती पाटावर घेऊन किंवा एखाद्या ताटामध्ये घेऊन त्याला वाटीनं किंवा मोठ्या पेलानं तांब्यानं घासतात. ते घासून की मी तर मला टाईम नव्हता त्याच्यामुळे मी मिक्सरलाच हे करून घेतली, थोडीशी मोठी मोठी भरड करून घेतली त्याची. तर कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, त्यात जिरं मोहरी टाकलेली आहे, चांगली तडतडू दिलेली आहे. त्याच्यानंतर जे आपण वाटण केलं होतं, हा खोबरं जिरं त्याचं वाटण टाकलेलं आहे, ते चांगलं असं खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी मिरचीचा अजिबात वापर, हिरव्या मिरचीचा अजिबात वापर केलेला नाही आहे. मी लाल तिखट, माझ्याकडे आता गाव गाव गावाकडचा बुकटा नव्हता, संपला होता माझा, म्हणजे नुसता मिरचीचा जो बुकटा त्याला तिखट म्हणतात, लाल तिखट लाल तिखट असं म्हणतात, चटणी म्हणतात, तर ती माझ्याकडे नव्हती म्हणून मी मग लाल तिखट टाकलं होतं.
आणि कोण सुकी पण भाजी करतं, सुकी पण छान लागते, पण आम्हाला अशी आवडते. मग ज्याची ज्याची आवड. सुकी पण मी एखाद्या वेळेस पुन्हा करत, आता पुन्हा तर नाही, पुढच्या भोगीला करून दाखवते नक्की. चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं आणि त्याच्यामध्ये मग आपलं जे हे आहे वाटण केलं होतं आपण जे मिक्स भाजीचं ते टाकायचं आणि उरलेलं पाणी फेकून द्यायचं नाही, ते ह्याच्यामध्येच पातळ करण्यासाठी ओतायचं, कारण त्याच्यामध्ये सगळे जीवनसत्व आपले मिक्स झालेले असतात. तर आम्ही फक्त दोघंच जण खाणार आहे, त्यामुळे थोडीशीच भाजी केली होती मी. आणि आमच्यात ह्यांना पण भरपूर आवडते ही भाजी, माझ्या मिस्टरांना पण भरपूर ही भाजी आवडते. आमच्यात सगळे आवडीने खातात. आणि ह्या दिवशी ना भाजीला वेगळीच टेस्ट असते, काहीही म्हणा तुम्ही, वेगळी म्हणजे आपण असं किती पण करा तुम्ही, पण ते ते टेस्टच येणार नाही. ते म्हणजे बाजरीची बाजरीची तीळ लावून भाकरी, हे पुन्हा वरईचा भात असतो ना तो पण करतात ह्या दिवशी, वरईचा भाताचा पण मान आहे. तर मी सुगडी आणले होते, सुगडीच बोलतात त्याला किंवा संक्रांती बोलतात, तर त्याचं मी पूजन केलं होतं. ते त्याला पण ना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला होता. त्या दिवशी भाजी भाकरीचा मान असतो. काल आज तर आता ओसायचा वगैरे तिळगुळाचा मान असतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ.